मॅडम, आपण नेहमी मुलांना शिस्त लावणं किंवा शिस्तीवरती बोलत असतो. मला एक प्रश्न आहे की मुलांना शिस्त लावण्याचं नक्की वय कोणतं असतं?
किती छान प्रश्न आहे. आणि ठराविक वयात अचानक आपण मुलांचे आधी खूप लाड करून नंतर शिस्त लावायला जाऊ तर ते शक्य होऊ शकत नाही, कारण मुलांच्या न्यूरॉन्समध्ये देखील तो प्रकार बसलेलाच नसतो. तर शिस्त म्हणजे काही दरवेळेला छडी लागे छमछम असा प्रकार नसतो किंवा हिटलरशाही असा प्रकार नसतो. पालकांचे किंवा पालकत्वाचे सुद्धा ना चार पाच प्रकार आहेत. अथॉरिटेरियन पेरेंटिंग, अथॉरिटी गाजवणारे काही पालक असतात, कमांड घेणारे, डॉमिनेट करणारे, हिटलरगिरी करणारे, मी म्हणीन तसंच व्हायला पाहिजे असे.
ते.
काही असतात ते परमिसिव्ह पेरेंट्स असतात, म्हणजे समजून घेणारे असतात. ठीक आहे, तुला काय हे स्पोर्ट करायचंय ना, ठीक आहे, पण मग ही कला पण तू करून दाखव, त्याचे हे हे तुला फायदे होतील, की संवादात्मक रूपात ते मुलांना समजवण्याचा प्रयत्न करतात. काही पालक अलिप्तच असतात, तुला शिकायचंय शिक, नको मी तुला चांगल्या शाळेत घातलंय, माझं काम झालंय. सो हा अलिप्तपणा देखील खूप घातक असतो. तर आयडियल पेरेंटिंग असं आपण काही म्हणू शकत नाही. भले आता खूप पुस्तकं असतात आणि अनेक सायकोलॉजिस्टनी बाहेरच्या तर होच हो, पण आपल्याकडच्या आपण खूप काम करून ठेवलेलं आहे ऑलरेडी याच्यावर, किंवा आपल्याकडे पुराणात, वेदात, भगवद्गीतेमध्ये, मनाच्या श्लोकांमध्ये पण कितीतरी उत्कृष्ट उल्लेख आहेत. गर्भधारणेपासनं किंवा त्या अगोदरपासनं कसे संस्कार व्हावेत त्या बाळावरती.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.